नेरळ ते माथेरानपर्यंतच्या उंच पर्वतरांगा पाहण्याचं प्रत्येक पर्यटकाचं स्वप्न पूर्ण करणारी माथेरान इथली टॉय ट्रेन सेवा नॅरोगेज मार्गावर चालवली जाते. भारतातल्या निवडक ऐतिहासिक पर्वतीय रेल्वेपैकी एक असलेल्या नेरळ माथेरान लाईट रेल्वेनं एकोणीसशे सातमध्ये स्टीम इंजिनद्वारे चालवलेल्या पहिल्या टॉय ट्रेन सेवेसह एकशे सोळा गौरवशाली वर्ष पूर्ण केली आहेत. आता नेरळ माथेरान भागावर सध्याच्या डिझेलवर चालणाऱ्या इंजिनला ऐतिहासिक वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा लूक देऊन या नॅरोगेज रेल्वेच्या गौरवशाली भूतकाळाचं पुनरुज्जीवन करण्यासाठी मध्य रेल्वे सज्ज झाली आहे. मध्य रेल्वेच्या परळ कार्यशाळेतले अभियंते आणि तंत्रज्ञांची एक विशेष टीम सदर बदल करण्यासाठी, स्टीम इंजिन हुडचं मॉडेल तयार करण्यासाठी आणि आवश्यक बदल करण्याकरता चोवीस तास काम करत आहे. सदर इंजिन सुरळीत चालावं आणि त्याचं ऐतिहासिक सौंदर्य देखील राखता येईल यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. हेरिटेज लुक देण्याच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अनेक तांत्रिक प्रक्रियांचा समावेश आहे. नेरळ माथेरान रेल्वेचं बांधकाम एकोणीसशे चारमध्ये सुरू झालं आणि दोन फूट गेज लाईन अखेरीला एकोणीसशे सातमध्ये वाहतुकीसाठी खुली करण्यात आली.